नमस्कार मंडळी, आज आपण रस्त्यावरील गाड्यांवर मिळतात तसेच सेम टू सेम आतपर्यंत कुरकुरीत व चटपटीत मूगडाळ भजी बनवणार आहोत. ते पण फक्त 15 मिनिटात कसे बनतील आणि बऱ्याच काही टिप्ससहित, तसेच काही लहान सहान चुका टाळलात ना तुमची भजी बाजारातल्या भज्यांपेक्षाही जास्त कुरकुरीत व चटपटीत बनतील. चला तर मग अशी भजी बनवण्यासाठी काय करायचं आणि काय करायला नको ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. इथे मी एक वाटी पिवळ्या रंगाची मूगडाळ घेतली आहे. हिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे. इतक्या डाळीत बाजारातील प्लेटनुसार 10 ते 12 प्लेट सहज बनतील. डाळ अशी स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला घाई असेल तर असे गरमागरम पाणी टाकून डाळ भिजवलीत ना, डाळ 15 ते 20 मिनिटात अगदी छान भिजते. त्यासाठी तास 2 तास वाट बघत बसण्याची गरज नाही. डाळ छान भिजलीये. आता डाळीला वाटण्यापूर्वी यातील सर्व पाणी निथळून काढण्यासाठी डाळीला चाळणीत काढून घेऊ. यामुळे होतं काय तर डाळीत एक्स्ट्रा पाणी राहिलं तर डाळ स्मूथ आणि पातळ वाटली जाते. आपल्याला याला थोडं ओबडधोबड वाटून घ्यायचंय, म्हणून ही स्टेप जरूर फॉलो करा. पुढे हे पाणी नितळते तोवर आपण हे एक क्रश मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे घेतले आहे 10 ते 12 काळी मिरी, 1 चमचा अख्खे धने आणि 1 चमचा जिरे. यांना हलकंसं लो फ्लेमवर भाजून घ्यायचं. या मसाल्यांमध्ये जे तेल असते ते असं गरम केल्यामुळे ॲक्टिव्ह होते व त्यामुळे आपल्या भाजीचा स्वाद हा वाढतो. असं हलकंसं सुगंध येईपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचं. थंड झाल्यावर यांना खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये वाटताना यासोबत अर्धा चमचा ओवा टाकून यांना थोडंसं जाडसर वाटून घेऊया. आणि हा जर तुम्हाला स्ट्रीट स्टाईल भाजीचा स्वाद घरातल्या भाज्यांना हवा असेल तर हा मसाला स्किप करू नका. आपला मसाला तयार झाला आहे, याला थोडंसं बाजूला ठेवून देऊ. इथे 1 इंच आले, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता ह्या अशा बारीक कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण ह्या मिरच्या लसूण बारीक कुटू शकता. हे पहा, मसाला मी असा ओबडधोबडच वाटून घेतलेला. इथे डाळीतील पाणी बऱ्यापैकी नितळले. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून वाटूया. माझं मिक्सरचं भांडं हे मोठं आहे तरीसुद्धा मी इथे 2 बॅचमध्ये डाळ वाटून घेणार आहे. याला वाटताना मध्ये आधे मिक्सर चालू बंद करत थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्यायचं. हे पहा, असं यामध्ये मुगाच्या डाळीचे मोठे कणसुद्धा शिल्लक राहिलेत, त्यामुळे वाटताना डाळ वेगळी काढायची गरज नाही.
यानंतर याला एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेऊ. सोबत यात चवीपुरते मीठ घालायचे. आता खूप महत्त्वाची स्टेप, ती म्हणजे चमच्याने किंवा हाताने याला सुरुवातीला मिक्स करत नंतर एकाच डिरेक्शनमध्ये थोडा वेळ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं तर आपल्या या मिश्रणात हवा भरते व आपलं हे मिश्रण इनो व सोडा न घालता मस्त हलकं फुलकं होतं व यापासून बनणारे भजी आतपर्यंत जाळीदार व मस्त क्रिस्पी बनतात. तुम्ही पाहू शकता आपल्या या मिश्रणाला हलका रंग बदलला आहे. हे मिश्रण छान फुगलंय. आता यात भजी खाताना कोरडं लागू नये म्हणून पाव चमचा हळद, आले लसूण हिरव्या मिरच्यांचा ओबडधोबड वाटलेला ठेचा घालायचा. अगोदर क्रश केलेला कोरडा मसाला घालायचा आणि याच मसाल्यामुळे भजी फारच टेस्टी बनतात. आता यात एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा. शेवटी वरतून भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हाताने याला मिक्स करूया. आणखीन एक म्हणजे यामध्ये तुम्ही अर्धे लिंबू पिळू शकता किंवा आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. तसेच यात आपण हिरव्या मिरच्या, आले लसूण चिरून न घालता वाटून घातल्यामुळे असे भजी खाताना मसाल्यांची चव जिभेवर येते, तेव्हा भजी आणखीनच टेस्टी लागतात. थोडा वेळ सर्व जिन्नस भज्यांच्या पिठामध्ये असे मिक्स करायचे. हे पहा, आपलं एकदम परफेक्ट घट्टसर मिश्रण तयार झालं आहे. इथे तेल कडकडीत गरम झाले. यातील 2 चमचे तेलाचे मोहन पिठामध्ये घालते, म्हणजे आपली भजी आतून खुसखुशीत होतील. पीठ आता पुन्हा एकजीव करून घेऊया. आता यातून लहान मोठे गोळे घेऊन गोलाकार न बनविता यांना सांडग्यांप्रमाणे म्हणजेच त्यापेक्षा थोडे मोठे गोळे एक एक करत पटापट तेलात सोडत जायचे. तसेच भजी तेलात टाकल्यानंतर तेलात असे बुडबुडे आले पाहिजेत, इतपत तेल गरम हवंय. त्यानंतर काही सेकंदांनी गॅस मिडियम करायचा. शक्यतो भजी जास्त मोठी न बनविता लहानच बनवायची तर उत्तम, म्हणजे ते आतपर्यंत छान तळली जातात. तेलात सर्वांना टाकल्यानंतर लगेच यात झारा फिरवायचा नाही, तर थोड्या वेळानंतर भजी तरंगतात तेव्हा यांना व्यवस्थित मीडियम टू लो फ्लेमवर छान कुरकुरीत होईपर्यंत आलटपालट तळून घ्यायचंय. हे पहा, आपल्या मूगडाळ भजीला किती सुंदर रंग आलाय आणि हे मस्त कुरकुरीत तळून झालेत. असे छान गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर यांना झाऱ्यावर काढून घ्यायचं. हे पहा, आता ही भजी मी प्लेटवर काढून घेते. परफेक्ट.
भज्यांचा रंग पहा, अगदी सुरेख भजी झालेली आहेत. आता उरलेल्या पिठाची भजी देखील अशीच तळून घेते. अशीच मध्यम ते कमी आचेवर भजी आलटपालट करत छान खमंग सोनेरी तांबूस रंगावर तळून घ्यायची आहेत. हे पहा, इथे भज्यांची दुसरी बॅच देखील तळून झाली आहे. आवाजावरून भजी किती कुरकुरीत झाली आहेत हे समजतच असेल. अगोदरसारखी भजी प्लेटवर काढून घेते. वाह, मस्तच. इथे सर्व भजी तळून झालेली आहेत. तर असे मस्त वरून कुरकुरीत आतून जाळीदार मस्त लुसलुशीत गरमागरम मूगडाळ भजीचा आनंद अशा मस्त पावसात चहासोबत किंवा कोणत्याही चटणी सॉससोबत घ्या. हे खायला जबरदस्त टेस्टी चविष्ट लागतायत. मग एकदा नक्की करून पहा. आता ही भजी आतून कसं झालं आहे ते दाखवते. वा, मस्तच. याचा आवाज पहा. आहेत ना अगदी कुरकुरीत अशी भजी. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.